वारणाली येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाकडे जाणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब आणि खड्डेमय अवस्थेत असून नागरिकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी 5 कोटींचा निधी मंजूर करण्यात यावा, अशी लेखी मागणी सांगली विधानसभेचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ म्हणाले, वारणाली परिसरात पाटबंधारे कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचा वापर दररोज अनेक नागरिक, कर्मचारी आणि अधिकारी करत असतात. मात्र रस्त्याची अत्यंत खराब स्थिती नागरिकांसाठी अडचणीची कारण बनली आहे. विशेषतः पावसाळ्यात या रस्त्यावरून वाहन वाहतूक करणे अत्यंत धोकादायक बनते. रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सध्या सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे वारंवार तक्रारी प्राप्त होत आहेत. या मागणीवर प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचेही आमदार सुधीर गाडगीळ यांनी यावेळी सांगितले. प्रस्तावाची लवकरात लवकर पाहणी करून तातडीने कार्यवाही होणार असल्याचे संकेत आहेत. यासाठी जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जलसंपदा विभाग यांच्यात लवकरात लवकरच समन्वय बैठक आयोजित होणार आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सुधीर गाडगीळ यांनी रस्त्याचे डांबरीकरण तातडीने सुरू करण्यासाठी 5 कोटी निधीची मागणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे.